नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद भरती 2023 याचं जे नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. यामध्ये आरोग्यसेवक 40%, आरोग्यसेवक 50%, आरोग्य परिचारिका आणि ग्रामसेवक या पदाची परीक्षा ही 10 जून ते 21 जूनपर्यंत चालणार आहे. तर मित्रांनो, ही जी परीक्षा फक्त नॉन पेसा जिल्ह्यांचीच होणार आहे. जे जिल्हे पेसा अंतर्गत येतात त्यांची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार नाही, फक्त नॉन पेसाचीच एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आरोग्य सेवक 40% आणि 50% यासाठी कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहेत तर आणि पेसा क्षेत्रातली एक्झाम जी आहे केव्हापर्यंत होऊ शकते. बघा मित्रांनो, हे जे जिल्हे दिलेले आहे हे सर्व जिल्हे नॉन पेसा अंतर्गत येतात. लक्षात ठेवायचं, हे सर्व जिल्हे नॉन पेसा अंतर्गत येतात. तर या जिल्ह्यांची परीक्षा या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. हेल्थ वर्कर मेल यासाठी एकूण अर्ज आलेले 96,882 आणि यासाठी परीक्षा होणार आहे 10, 11 आणि 12 जूनला 9 शिफ्टमध्ये. नंतर health worker male seasonal spraying म्हणजे 50%, फवारणी कर्मचारी 50% जागा आहे मित्रांनो. यासाठी अर्ज आलेले 78,754 आणि एक्झाम होणार आहे 13, 14 आणि 15 जूनला 8 शिफ्टमध्ये. तर या दोन पदासाठी कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेले आहे तर बघा, आरोग्य सेवक पुरुष 40%, नांदेड जिल्हा 17,911 अर्ज, पालघर 11,007 अर्ज, नाशिक 17,579 अर्ज, बीड 2,616 अर्ज, धाराशिव 1,417 अर्ज, नंतर रायगड 8,290 अर्ज, लातूर 2,840 अर्ज, कोल्हापूर 9,375 अर्ज, यवतमाळ 18,023 अर्ज, गडचिरोली 344 अर्ज, नंतर नागपूर 2,677 अर्ज, वर्धा 5,188 अर्ज, परभणी 948 अर्ज, जळगाव 132 अर्ज, बुलढाणा 3,592 अर्ज, भंडारा 5,516 अर्ज, चंद्रपूर 4,879 अर्ज, रत्नागिरी 4,815 अर्ज, अमरावती 907 अर्ज, जालना 13,874 अर्ज, वाशिम 2,411 अर्ज, सोलापूर 7,645 अर्ज, पुणे 28,209 अर्ज, सांगली 1,871 अर्ज. मित्रांनो, हे जे अर्ज संख्या आहे हे आरोग्यसेवक पुरुष 40%ची आहे. तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचं की तुमच्या जिल्ह्यात या ठिकाणी किती अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, आरोग्यसेवक 50% आलेले अर्जाची संख्या नांदेड 1,150 अर्ज, पालघर 1,610 अर्ज, नाशिक 4,448 अर्ज, बीड 3,023 अर्ज, धाराशिव 4,905 अर्ज, नंतर रायगड 2,779 अर्ज, लातूर 4,837 अर्ज, सिंधुदुर्ग 3,001 अर्ज, कोल्हापूर 5,008 अर्ज, यवतमाळ 4,018 अर्ज, गडचिरोली 4959 अर्ज, नागपूर 2762 अर्ज, वर्धा 2823 अर्ज, परभणी 224 अर्ज, जळगाव 4061 अर्ज, बुलढाणा 9533 अर्ज, भंडारा 1133 अर्ज, चंद्रपूर 1226 अर्ज, अमरावती 3374 अर्ज, जालना 6762 अर्ज, वाशिम 1292 अर्ज, सोलापूर 1504 अर्ज, पुणे 2898 अर्ज आणि सांगली 10,985 अर्ज, सातारा 9447 अर्ज, अकोला 3052 अर्ज आणि धुळे 2748 अर्ज. तर मित्रांनो, ही जी अर्जसंख्या जिल्ह्यानुसार हे आरोग्यसेवक 50% या पदासाठी. ठीक आहे मित्रांनो, तर या ठिकाणी आलेली अर्जसंख्या तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, धुळे, नंदुरबार, नाशिक, जळगाव, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली. तर हे 13 जिल्हे जे आहे या 13 जिल्ह्याची परीक्षा सध्या होणार नाही आहे. तर मित्रांनो, या 13 जिल्ह्याची जी परीक्षा आहे जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत या जिल्ह्याची परीक्षा या ठिकाणी होणे आता शक्य नाही आहे. तर कारण मित्रांनो, पेसा अंतर्गत आरक्षणामुळे कोर्टात केस सुरू आहे, डिसेंबरपासून यावर सुनावणी करणे सुरू आहे, पण आतापर्यंत यावर कुठल्याही प्रकारचा निर्णय आलेला नाही आहे. तर पुढील सुनावणी ही 25 मेला होणार आहे. तर 25 मेला याबाबत काय निर्णय येतो हे आपल्या वेळेवरच माहिती पडेल, पण एवढं लक्षात ठेवायचं, हे जे 13 जिल्हे या ठिकाणी दिलेले आहे तर या 13 जिल्ह्याची एक्झाम या ठिकाणी सध्या होणार नाही आहे. फक्त जे नॉन पेसा जिल्हे आहेत त्यांचीच एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. तर बरेचसे विद्यार्थी कमेंट करून विचारत होते की सर आमची एक्झाम या ठिकाणी का होत नाही आहे. तर मित्रांनो, जोपर्यंत पेसा अंतर्गत निकाल लागत नाही तोपर्यंत या 13 जिल्ह्याची एक्झाम या ठिकाणी होणार नाही आहे. तर आता ज्या नॉन पेसा जिल्ह्याची एक्झाम होणार आहे तर त्यांचे जे प्रवेशपत्र आहे एक्झामच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला उपलब्ध केल्या जाणार आहे. ज्या दिवशी तुमची एक्झाम राहणार आहे त्या 7 दिवस अगोदर तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध केलं जाणार आहे आणि त्याची SMS पण तुम्हाला मित्रांनो येऊन जाईल. ठीक आहे, तर या भरतीवर आणखी काही अपडेट आलं त्या व्हिडिओवर मी तुमच्यापर्यंत पोहोचवला. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.